लोकसभा निवडणुकीपूर्वीच शेतकरी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरले आहेत. संयुक्त kisan morcha आणि किसान मजदूर मोर्चा या दोन संघटनांनी दिल्ली चलोची हाक दिली होती. या पार्श्वभूमीवर दिल्लीच्या सर्व सीमा सील करण्यात आल्या आहेत. दिल्लीकडे येणाऱ्या सर्व सीमांचे छावण्यांमध्ये रूपांतर झाले आहे. ड्रोनच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर पाळत ठेवली जात आहे. दरम्यान शंभू सीमेपासून ते जिंद सीमेपर्यंत शेतकरी आणि पोलिसांमध्ये चकमकी सुरू आहेत. आंदोलक शेतकऱ्यांना रोखण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या आणि रबर गोळ्यांचा वापर करण्यात येत आहे. शेतकरी ज्या एम एस पीसाठी आंदोलन करत आहेत ते काय आहे, शेतकऱ्यांची मागणी कितपत रास्त आहे आणि सरकारच्या अडचणी काय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल शेळके, सकाळमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आंदोलक शेतकऱ्यांची सर्वात मोठी मागणी म्हणजे एम एस पीवर कायदेशीर हमी म्हणजेच किमान आधारभूत किंमत लागू करणे. एम एस पी म्हणजेच मिनिमम सपोर्ट प्राईस, यालाच मराठीत किमान आधारभूत किंमत असं म्हणतात. एम एस पीमध्ये सरकार शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल एका ठराविक किमतीत खरेदी करण्याची हमी देतं. यामागचा उद्देश हा असतो की बाजारात जरी शेतमालाच्या किमतीत घसरण झाली तर केंद्र सरकार ठरलेल्या हमीभावानेच शेतकऱ्यांकडून शेतमाल खरेदी करेल आणि शेतकऱ्यांचं नुकसान टळेल. एम एस पीबाबत स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची मागणीही शेतकरी करत आहेत. अखिल भारतीय किसान सभेचे म्हणणे आहे की सरकारने स्वामीनाथन यांना भारतरत्न दिला, परंतु त्यांच्या शिफारसी सरकारने मान्य केल्या नाहीत. पण शेतकरी करत असलेली मागणी खरंच रास्त आहे का? कारण केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक उपाययोजना राबवत असतं, मात्र शेतकऱ्यांसाठी त्या पुरेशा पडत नाहीत. कारण नैसर्गिक आपत्तीमुळं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान होतं. तसंच शेतमालाला योग्य तो भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांवरील कर्ज वाढत जातं. हे चक्र दरवर्षी फिरत राहतं आणि मग शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते. महाराष्ट्रातच दरवर्षी हजारो शेतकरी आत्महत्या करतात. या आत्महत्या कमी करायच्या असतील तर शेतकऱ्यांना एम एस पी लागू करावी लागेल असं मत कृषी तज्ज्ञांचं आहे. सरकारला एम एस पीबाबत कायदे करण्याचा अधिकार आहे, मात्र सध्या सरकार कायदा आणण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. कारण केवळ कायदा करून काम होणार नाही, त्याच्या अंमलबजावणीसाठी बरीच तयारी करावी लागेल. जसे की सरकारला अन्न अनुदानाचे बजेट वाढवावे लागेल, ज्यावर बजेटचा मोठा भाग आधीच खर्च केला जात आहे. याशिवाय मोठ्या प्रमाणावर धान्य साठवता यावे यासाठी पायाभूत सुविधा निर्माण कराव्या लागतील. आणि काही तज्ज्ञांनी असेही सुचवले आहे की एम एस पी दिल्याने भारताच्या निर्यातीवर परिणाम होऊ शकतो, कारण खाजगी व्यापाऱ्यांना किमान आधारभूत किमतीवर खरेदी करण्यास भाग पाडणे कठीण होऊ शकतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.